छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या निवडणुकीची धामधूम जोरात सुरू झाली आहे. अनेक उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आपल्यासोबत आहे भीमशक्तीचे नेते प्रेमभाऊ चव्हाण. आज आपण त्यांच्याशीच बोलणार आहोत. भाऊ, तुम्ही पण निवडणूक लढवणार आहात. आपण कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहात की अपक्ष निवडणूक लढवणार आहात?
<laughs> अपक्ष नाही, मी प्रभाग 24 मधून काँग्रेस पक्षाकडे मी उमेदवारी मागितलेली आहे. माझी या अगोदर मुलाखतही झालेली आहे आणि माझं 100% काँग्रेस पक्षाकडून निवडण्याची माझी तयारी आहे.
प्रभाग क्रमांक 24 मध्ये अनेक जण इच्छुक आहेत. तुम्हाला काँग्रेसकडून उमेदवारी मिळाली का?
आपल्या माहितीस्तव काँग्रेसकडून अजून कोणतीही उमेदवारीची यादी जाहीर झालेली नाही आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे सोमवारी ती यादी जाहीर होईल आणि खात्री आहे की मला 100% तिकीट मिळेल.
हो, आपण निवडणुकीला सामोरं जात आहे. आपल्या प्रभागामध्ये काय समस्या आहे आणि त्या सोडवण्यासाठी आपल्याकडे काय विजन आहे?
माझ्या प्रभागामध्ये तशा समस्या खूप आहेत, पण प्रामुख्याने नाले, गटार असे तुडुंब भरलेले आहेत, साफसफाई होत नाही त्यांची, त्याच्यामुळे आरोग्याचे प्रश्न उद्भवतात. त्यानंतर माझ्या प्रभागामध्ये अंबिकानगर, संतोषी मातानगर या ठिकाणी भरपूर असे काही कामगार वर्ग राहतात की ते आजही पत्र्याच्या खोलीमध्ये अशा झोपडीमध्ये राहतात. त्यांना घरकुल योजना राबवली पाहिजे, ती एक मोठी समस्या आहे. त्यानंतर माझ्या वार्डामध्ये खेळायला मुलांना मैदानच नाहीये, मोकळे मैदानच नाहीये, वयोवृद्ध बसांना जागाच नाहीये. त्यानंतर माझ्या प्रभागामध्ये महानगरपालिकेची जी शाळा आहे ती अशी अद्ययावत शाळा नाहीये. ते त्या ठिकाणी असे जे महत्वाचे मुलांना पुढं भविष्यामध्ये काम येईल असे कम्प्युटर्स प्रोजेक्ट हे नाहीये. त्यानंतर माझ्या वार्डामध्ये बेरोजगारचा खूप मोठा प्रश्न आहे. माझ्या प्रभागामध्ये कितीतरी मुलं चांगले एज्युकेटेड मुलं आहे जे शिकलेले आहे, पण त्यांना नोकरी नाही आहे. कारण की आणि खूप काही मुलं व्यसनाधीन झालेले आहे. ते तुम्ही ऐकलं असाल, चरस, गांजा, बटन या प्रकारचे खूप मुलं आपल्या इथं व्यसनाधीन झालेले आहेत. तर त्यांना सुधारण्याचं काम करून त्यांना उद्योग क्षेत्रामध्ये आणण्याचं. माझ्या प्रभागामध्ये नाले, गटार तुडुंब भरलेले आहे, त्याची कितीतरी वर्षापासून साफसफाई झालेली नाही. तेथील आजूबाजूचे नागरिक राहतात त्यांना तर मरण यातना सहन करावं लागते. ते एवढा दुर्गंधीचा वास, तिथल्या ज्या पाणी तुंबल्यामुळे जे विषाणू किटाणू त्याच्यामुळे होणारे आजार कितीतरी मागे तर एक दोन त्या दगावले एक दोन जण. आणि दुसरा एक मोठा प्रॉब्लेम, माझ्या प्रभागामध्ये मोकळे मैदानच नाही, लहान मुलांना खेळण्यासाठी जागाच राहिली नाही. त्या ठिकाणी अतिक्रमण झालेले आहे, वयोवृद्धांना बसण्यासाठी सुद्धा जागा राहिलेली नाही. ही एक मोठी एक समस्या आहे.
आणि विशेष म्हणजे माझ्या प्रभागामध्ये महानगरपालिका शाळा आहे, पण ते अद्ययावत नाही. त्या अद्ययावत करून आज सर्वांचेच पालकांना असं वाटतं आपला मुलगा सेमी इंग्लिश किंवा इंग्लिश मीडियममध्ये शिकला पाहिजे, परंतु आपल्या प्रभागामधलीच आपण नगरपालिका शाळा ही चांगली अद्ययावत केली, त्या ठिकाणी चांगले प्रोजेक्टर, कम्प्युटर, सायन्स प्रयोगशाळा आपण कधी तिथं उपलब्ध करून दिलात तर मला नाही वाटत की कोणी इंग्लिश मीडियममध्ये टाकण्याचा आग्रह धरेल. माझ्या प्रभागामध्ये अजून प्रामुख्याने घरकुल योजना राबवली जात नाही. कितीतरी असे कामगार वर्ग आहे की ज्यांना पत्र्याच्या घरामध्ये, शेडमध्ये वारा, पाऊस, ऊनमध्ये त्यांना राहावं लागतंय, परंतु महानगरपालिकातर्फे जे घरकुल मिळतं त्यांना ते घरकुल कधी मिळालं तर त्यांना पक्कं घर मिळेल. ही एक माझ्या वार्डात एक खूप मोठी समस्या आहे. त्यानंतर युवा वर्ग जो आहे मोठ्या प्रमाणात माझ्या इथं बेरोजगार आहे, त्यांच्यासाठी तिथं रोजगार मेळावा घेणं गरजेचं आहे. कारण की तुम्ही बघाल आपल्या पुऱ्या जिल्ह्यामध्ये मुकुंदवाडी ही क्राईमला नंबर 1 वर आलेली आहे, कारण की त्या ठिकाणाचे जे युवा वर्ग आहे ते व्यसनाधीन झालेले आहे. जसं बटन, गांजा, चरस याचे खूप जास्त प्रमाणाचे किस्से आपल्या प्रभागामध्ये घडलेले आहे. परंतु त्यांना याच्यामधून सुधारून त्यांना उद्योजक कसं बनवलं जाईल, त्यांना नोकरीला कसं लावलं जाईल, रोजगार मेळावा कसं करण्यात येईल याच्यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. आणि आपली जी मुकुंदवाडीला स्मशानभूमी आहे, जी ख्रिस्त धर्माची, तिथं वडरा समाज असा अदर समाज आपल्या त्या ठिकाणी त्याचा अंत्यसंस्कार होतं, त्या ठिकाणी सुद्धा एवढे मोठे गवत उगलेले, म्हणजे लोकांना जीवतपणापर्यंत तर यातना असतातच, पण मेल्यानंतरही किती यातना असतात त्याचं ते जिथं जागतं उदाहरण आहे. तर त्या ठिकाणी आम्ही मागच्या आंदोलन करून त्या ठिकाणी आम्ही निधी आणून तिथलं काम करून घेतलं, पण तरी तिथं अजून भरपूर कामे करण्यासारखी आहे. ती एक आमच्या प्रभागाची समस्या आहे. मुकुंदवाडीमध्ये आमच्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या बाजूला असलेले जे देशी दारूचं दुकान आहे, ही खूप मोठी माझ्या वार्डामध्ये एक मोठी समस्या आहे. नगरसेवक झाल्यानंतर ते प्रामुख्याने ती देशीचं दारू दुकान मी नक्की बंद करेल. आणि शासनाच्या ज्या विविध योजना असतात त्या नागरिकापर्यंत पोहोचल्या जातच नाही आणि त्या पोहोचल्या गेल्या पाहिजे. नागरिक आणि प्रशासन यांचा मधला जो दुवा असतो तो नगरसेवक असतो. माझ्या मते ही एक खूप मोठी समस्या आहे की नागरिकापर्यंत ह्या योजनाच पोहोचल्या जात नाही. माझ्या प्रभागामध्ये मोकळे मैदानच नाही, जे काही मैदान होते त्या ठिकाणी अतिक्रमण झालेले, लहान मुलांना खेळण्यासाठी जागाच राहिली नाही आणि वयोवृद्धांना वयस्करांना बसण्यासाठी जागाच राहिलेली नाही. अहो, ज्या वेळेस लहान मुलं त्या मैदानामध्ये खेळतील त्यावेळेस त्यांची शारीरिक बौद्धिक वाढ होईल व येणाऱ्या भविष्यामध्ये ते क्रीडा क्षेत्रात त्यांचं नाव गाजवेल, देशाचं नाव गाजवेल. परंतु खुले मैदान नसल्या कारणामुळे ती एक मोठी आमच्या समस्या आहे. आणि जे वयस्क लोक असतात, जे वयस्क समवयस्क असतात, आमचा प्रभाग जो आहे त्या प्रभागामधले जे नागरिक आहे, साधारण कंपनी कामगार, घरेलू कामगार, मीडियम क्षेत्रातले, थोडे हाय क्षेत्रातले, असे संपूर्ण मिक्स काम वर्ग आहे, नागरिक आहे. तर त्या ठिकाणचे जे वयस्कर, जे वयोवृद्ध लोक असतात त्यांना घरामध्ये एकांतात असतात ते, त्यांचं ते चिडचिडपणा, त्यांचं मन लागत नाही, यासाठी त्यांना मोकळी जागाची गरज असते. तर आमच्या प्रभागामध्ये कधी मोकळी जागा असती तर त्या ठिकाणी त्यांच्या समवयाचे लोक जाऊन मिळतात, एकामेकाशी संवाद साधतात, चर्चा करतात. तर तुम्हाला माहिती आहे, यामुळे त्यांचे आयुष्यसुद्धा वाढलं जातं. तर ही एक माझ्या वार्डामधली खूप मोठी एक समस्या आहे.